शिरूर अनंतपाळ शहरातील प्रभाग क्रमांक 14मधील श्रीकृष्ण मंदिर लगतच्या रस्ता दुरुस्त करावा या मागणीसाठी या भागातील नागरिक, महिला आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी गेल्या अनेक वर्षांपासून खराब झालेल्या रस्त्यावर फुलाची झाडे लावून आंदोलन करून हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करावा अशी मागणी केली आहे. यावेळी बोलताना जर या भागातील रस्ते जर पुढील 15 दिवसाच्या आत दुरुस्त करून या भागातील नागरिकांची गैरसोय दूर करावी, जर पुढील 15 दिवसाच्या आत गैरसोय दूर केली नाही तर महाविकास आघाडी या भागातील नागरिकांना सोबत घेऊन श्रीकृष्ण मंदिर समोर रास्ता रोको आंदोलन करेल, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सचिव महादेव आवाळे यांनी दिला आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष अशोक कोरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष व्यंकट हांद्राळे, सोमेश्वर तोंडारे, गुरुनाथ अचवले, पप्पू धुमाळे, आसिफ उजेडे, विशाल गिलचे, अशोक दुरुक्कर, सौ हांद्राळेताई, सौ दुरुक्करताई, संगणनाथ किडिले, प्रभाकर धुमाळे, सागर दुरुक्कर आदी महिला व नागरिक उपस्थित होते.
शिरूर अनंतपाळ नगरपंचायत अंतर्गत प्रभाग क्रमांक 14मधील श्रीकृष्ण मंदिराच्या शेजारील जी वसाहत या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी प्रचंड इथल्या नागरिकांना त्रास होत आहे. इथं त्यांना घरी जाण्यासाठी रस्त्याची इतकी भयानक दुरवस्था झालेली आहे. आज आपण पाहू शकता, या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीच्या वतीनं या खराब झालेल्या रस्त्यावर, चिखल झालेल्या रस्त्यावर, पाणी थांबलेल्या रस्त्यावर या ठिकाणी फुलाचे झाडं लावून लोकशाही मार्गानं इथल्या सर्व महिला आपण पाहू शकतात, त्यांच्या उपस्थितीमध्ये आंदोलन करत आहोत. शिरूर अनंतपाळ नगरपंचायत म्हणते की ही हद्द आनंदवाडी ग्रामपंचायतमध्ये आहे. आनंदवाडी ग्रामपंचायत म्हणते की आमच्याकडे विकास कामे करण्यासाठी महसूल नाही, निधी नाही. परंतु मी या ठिकाणी जे कोणी राज्यकर्ते असतील त्यांना एक आव्हान करतो की या ठिकाणच्या नागरिकांची अशी परिस्थिती झालेली आहे की माय जीव देना आणि बाप बाप भीक मागू देना, अशी परिस्थिती इथल्या जनतेची झालेली आहे. मी आज आपण पाहू शकतो की तालुक्यामध्ये एक रॅली येत असताना त्या ठिकाणी खड्डे बुजण्याचं काम चालू आहे, हायवेवरचे, रस्त्यावरचे. ते चांगली गोष्ट आहे, आमचा त्या गोष्टीला विरोध नाही. परंतु इथल्या नागरिकांची जी अडचण आहे ती कोण दूर करणार, हाही इथल्या जनतेचा प्रश्न आहे. मी महाविकास आघाडीच्या वतीनं शिरूर अनंतपाळ नगरपंचायतला आवाहन करू इच्छितो की ज्यावेळेस नगरपंचायतची स्थापना झाली त्यावेळेमध्ये आपल्या दुय्यम निबंधक कार्यालयाला एक पत्र आहे की ही हद्द आनंदवाडी ग्रामपंचायत ही प्रभाव क्षेत्राखाली नगरपंचायतची आलेली आहे. परंतु कुठले तरी कारणं दाखवून सतत या जनतेची दिशाभूल करण्याचं काम इथले राज्यकर्ते करत आहेत. प्रामुख्यानं आज आपण बघू शकता, या ठिकाणी राज्यामध्ये सरकार भारतीय जनता पक्षाचं आहे, शिरूर अनंतपाळ नगरपंचायत भारतीय जनता पक्षाचे आहे, आमदार महोदय भारतीय जनता पक्षाचे आहेत. यापैकी कुणीही जरी काम केलं तरी आमचे त्यांना शुभेच्छा आहेत. परंतु इथल्या जनतेला दर पावसाळ्यामध्ये या ठिकाणी आपण पाहू शकता की इथले लोक पाऊस पडल्यानंतर घराकडे सुद्धा येता येत नाही, इतकी दयनीय परिस्थिती इथली आहे. अनेक शिक्षक मंडळी या ठिकाणी राहतात, ते नोकरीला असल्यामुळं या ठिकाणी ते रस्त्यावर उतरू शकत नाहीत. परंतु या गोष्टीचं राज्यकर्त्यांनी निमरगंड न होता, त्यांच्या सहनशीलतेचा अंत न पाहता हे रस्ता तात्काळ करणं आवश्यक आहे, अशी मी महाविकास आघाडीच्या वतीने, इथल्या सर्व नागरिकांच्या वतीनं या प्रशासनाला विनंती करतो. जर हा रस्ता पुढील 15 दिवसाच्या आत दुरुस्त नाही झाला तर महाविकास आघाडी या ठिकाणी प्रभाग क्रमांक 14 श्रीकृष्ण मंदिराच्या समोर रस्त्यावर रास्ता रोको करेल. याची सर्वस्वी जबाबदारी येथील प्रशासनाची असेल, असे मी प्रशासनाला आवाहन करतो.